कसे आहात तुम्ही? Fun and crafts with Anvit and Anjali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करू. मुलांनी चार मॅजिक वर्ड्स नक्की शिकायला पाहिजे. चला तर मग पाहूया कोणकोणते आहेत ते शब्द. Sorry, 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 please, thank you आणि welcome. चला तर मग या चार शब्दांचा मॅजिक व उपयोग आपण पाहूया. छोटीशी गोष्ट मी आणि Anvit सादर करत आहोत. Anvit त्याच्या खेळण्यांसोबत खेळत असताना त्याला अजून एक बस पाहिजे होती. मग ती होती टेबलवरती, म्हणून तो मम्मीकडे गेला. बघा काय म्हणतोय.
Please मम्मा, मला ही गाडी देते का?
हो, welcome बेटा. तू Please म्हणाला, हे घे. Thank you, welcome. खेळत बसायचं. Please हा शब्द ऐकून त्याच्या आईला खूप छान वाटलं, म्हणून त्यांनी तिने ती त्याला गाडी दिली. बघा मग पुढे काय म्हणतोय तो. पण गाडी घेताना त्याच्याकडून खाली पडते.
खाली टाक.
मग तो परत काय म्हणतो बघा.
सॉरी मम्मा, कायम चुकून पडलं.
It's okay बेटा, तू सॉरी म्हणाला. Welcome. उचलून दे आता. Thank you, you are welcome.
You are welcome.
हां, बस. ही घेऊन बसा खेळायला. Thank you. मला thank you म्हणाला आणि हे घे तुला खेळायला. You are welcome म्हणायचं.
You are welcome.
Thank you. मुलांनो, हे चार शब्द खूप लहान आहेत, पण तुमचं मन, तुमची भाषा, please, sorry, please, sorry, thank you, welcome. मुलांनो, आज आपण काय शिकलो मग? Magic words. Please म्हणजे विनंती करणे, thank you म्हणजे आभार व्यक्त करणे, सॉरी म्हणजे चूक मान्य करणे आणि welcome म्हणजे आदरपूर्वक उत्तर. मला तर एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.